आज अ, वाजगाव येथे पुरोगामी संघर्ष परिषदेची महत्त्वपूर्ण बैठक झाली आणि संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुभाष वायदंडे सर यांच्या आदेशानुसार आज फलटण तालुक्यामध्ये एक प्रमुख अ, तीन विषया विषयावरती सखोल अशी चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये महत्त्वाचे विषय की फलटणमध्ये फलटण तालुक्यातली कार्यकारिणी येत्या काही दिवसामध्ये जाहीर करायची आहे. त्याचबरोबर गाव तिथे संघटनेचा बोर्ड लागला पाहिजे आणि अनेक लोकांचे गुंतागुंतीचे असणारे प्रश्न जे काय आहेत त्या प्रश्नावरती लवकरात लवकर कसा मार्ग निघ का निघेल, लवकरात लवकर कसा मार्ग काढता येईल अशा दृष्टिकोनातून आमच्या संघटनेचे प्रमुख मार्गदर्शक कुमार भाऊ रिठे, माधवांना, उदयश बागाव, दोनभाऊ यादव, पोपट बागाव, दादा खवळे, अमोल बागाव असे प्रमुख विविध भागातून, विविध गावात, वेगवेगळ्या गावातून कार्यकर्ते एकमुखी जमून एकमुखी निर्णय करण्यात आला आणि येत्या काही दिवसामध्ये फलटण तालुक्याची कार्यकारिणी जाहीर करण्यात येणार आहे. तरी बैठकीला सर्व उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.